नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. तर आज मी देवघर साफ करत आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी देवघरातील सर्व देवाच्या मूर्ती, फोटो वगैरे आहेत ते सगळे साईडला काढून घेणार आहे आणि मग देवघर साफ करणार आहे. 15 दिवसातून एकदा तरी असे देवघर साफ करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून काय होतं की देवघरामध्ये धूळ, कचरा वगैरे साठत नाही आणि त्यामुळे आपण देवपूजा करताना किंवा देवासमोर बसल्यानंतर आपल्याला एकदम प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्हिटी येते. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन या सर्व गोष्टी करतोच, परंतु देवघर आणि देवघराची घरातील सर्वात महत्त्वाची जागा घराचे पावित्र्य राखणारी असते. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकतो. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचला जातो. ज्या घरांमध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरांमधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे सांगितले जाते. पूजा घरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. देवघराच्या समोर तिजोरी नसावी. देवघराच्या वरील बाजूस स्वच्छतागृह नसावे, तसेच कोणत्याही प्रकारची अडगळ नसावी. तर अशा पद्धतीने प्रत्येकाचे देवघर असावे. तर आमचा लाकडी देवारा आहे, तर तो देवारा आम्ही कट्ट्यावरती ठेवतो, म्हणजे अशी एक जागाच व्यवस्थित करून घेतलेली आहे देवारा ठेवण्यासाठी. तर ती त्याच्यावरती फरशा वगैरे आहेत, तर त्या मी स्वच्छ अशा पुसून घेत आहे कापडाने, चारही बाजूने व्यवस्थित अशा पुसून घेणार आहे आणि मग त्याच्यावरती देवारा ठेवणार आहे. तर तो लाकडी देवारा ठेवण्यापूर्वी व्यवस्थित स्वच्छ पुसून झालं. इथे मी आता जो लाकडी देवारा आहे तो मी आता स्वच्छ पुसून घेणार आहे. याच्यावरती खूप धूळ बसलेली असते, असं एक 8-15 दिवसातून त्याला साफ करावा लागतोच लागतो. तर मी आता हा देवारा स्वच्छ कापडाने पुसून घेत आहे. देवारे हे वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. काही देवाऱ्यांना पायऱ्या असतात 2, 3, 4, काही देवारे असे प्लेनच असतात. तर आत्ता सध्या माझ्याकडं जो आहे तो प्लेनच आहे, म्हणजे त्याला काही पायरी वगैरे असं नाही आहे. तर साधा सिंपल देवघर आहे.
हे आता पुसून झालेलं आहे. तर जिथे मी देवघर ठेवते त्या लाकडी देवघर ठेवते, तर त्याच्या म्हणजे जो कट्टा बनवलेला आहे तर त्या कट्ट्यावरती मी स्वस्तिक काढत असते. शुभचिन्ह आहे हे आपल्या हिंदू धर्मातील आणि ते मी नेहमी असं देवघर साफ केलं की त्या फरशीवरती कट्ट्यावरती चारही बाजूला स्वस्तिक चिन्ह काढून घेत असते देवघरामध्ये. तर ते मी इथं काढून घेत आहे. तर काढताना खालून वरती घ्यायचं आहे आणि क्रॉसमध्ये असं काढायचं नाही, तर खालून वरती आणि वरून खाली एक रेष ओढायची. त्यानंतर डाव्या आणि उजव्या बाजूला अशा चार रेषा ओढायच्या आहेत आणि साईडला जे दोन उभ्या रेषा असतात तर त्या देखील रेषा ओढून घ्यायच्या आहेत. त्याला मर्यादा रेषा असं म्हणतात. तर त्या देखील रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि छान वाटतं अशा पद्धतीने देवाऱ्यावरती स्वस्तिक चिन्ह वगैरे काढलं किंवा शुभ लाभ देखील लिहिलं जातं. तर मी ते शुभ लाभ वगैरे काय लिहित नाही, फक्त स्वस्तिक चिन्ह काढत आहे आणि देवारा ते तिथे जागेवरती ठेवलेला आहे. त्यानंतर mangal kalash, तर मंगल कलशाचा मी व्हिडिओ केलेला आहे याच्यापूर्वी देखील. आपल्या देवघरामध्ये mangal kalash हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि याच्यावरती मी डिटेल असा एक व्हिडिओ केलेला आहे. जमलंच तर मी त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर इथे मी मंगल कलशाची आता स्थापना करून घेत आहे. तांब्याचा जो तांब्या आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि त्याच्यावरती देखील स्वस्तिक काढलेलं आहे आणि बाकी 7 नाम मी त्याच्यावरती ओढून घेणार आहे. आणि त्यात आता आपल्याला पैसा आणि सुपारी टाकायचा आहे, तर ते देखील मी टाकलेलं आहे. त्यानंतर तांब्या कधीही खाली जमिनीवरती डायरेक्ट ठेवायचा नसतो, त्याच्याखाली आपल्याला तांदूळ ठेवायचे असतात. तर एका डिशमध्ये मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कधीही पांढरे तसेच ठेवायचे नाहीत, तर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, तर ते देखील मी हळदी कुंकू टाकून घेतलेलं आहे. आणि आता कलशावरती नारळ ठेवलेला आहे. त्यानंतर मी कलशाला असं एक म्हणजे घरीच बनवलेलं वस्त्र आहे, तर ते वस्त्र देखील घालते आणि ते छान असा मग mangal kalash दिसतो. अगदी देवी स्वरूपच असतो हा mangal kalash, पण दिसताना पण खूप छान असा दिसतो mangal kalash. तर इथे मी मंगल कलशाची पूजा देखील करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता मग बाकीचे देवांची पूजा करणार आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी बाकीचे देव कसे पुजते किंवा काय, तर याचा काही व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये नाही बनवलेला, त्याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवेन, तो नक्कीच कधीतरी शेअर करेन. तर इथे माझी पूर्ण देवपूजा झालेली आहे आणि त्याचा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.